प्रिय बंधू भगिनींनो आणि मातांनो, आपल्या स्वाभिमानी हिंदू प्रपंच परिवारातर्फे नेहमीच अनेक गरजूंना, शेतकऱ्यांना, दिव्यांगांना, गरीब विद्यार्थ्यांना त्यांच्या शिक्षणासाठी तसेच हलाखीच्या स्थितीत असलेले कॅन्सरग्रस्त रुग्णांचे उपचार, औषध आणि त्यांच्या नातेवाईकांच्या भोजनाची सेवा मनोभावे देत आहोत. हे सगळे गरजू आपलेच बांधव आहेत. आपणास विनंती आहे की त्या सर्व गरजूंची चिंता मिटवण्यात आणि त्यांना आधार देण्यात प्रभू श्रीरामाचे नाव घेऊन आपल्या मर्जीनुसार, इच्छेनुसार जमेल तसे योगदान नक्की द्यावे, ही कळकळीची विनंती.
व्हिडिओ बघत असलेल्या प्रत्येकाला महाप्रपंचतर्फे तेजस तुंगारचा सप्रेम जय शिवराय, सप्रेम जय श्रीराम. मित्रांनो, नुकतीच आत्ता तुम्ही आपल्या स्वाभिमानी हिंदू प्रपंच परिवाराच्या कार्याची जी छोटीशी झलक बघितली, ते कार्य आपलं आधीपासूनच सुरू आहे, इथून पुढे सुद्धा सुरू असणारच आहे. आपल्या परीने आम आपल आपण जे जमतंय, जितकं शक्य आहे ते सगळं करत आहोत. आम्ही आमच्या स्वतःच्या खिशातले पैसे टाकून सुद्धा हे सगळं करत आहोत. मात्र कधी कधी असं होतं की एखादा उपक्रम राबवायचा आहे आणि त्यासाठी निधी कमी पडतो. मग अशा वेळी जीवाची तगमग होते, ती होऊ नये म्हणूनच विनंती आहे मित्रांनो, सहकार्य करा, आपल्या मर्जीनुसार इच्छेनुसार योगदान करा, ही विनंती. चला मूळ मुद्दा, मूळ विषय सुरू करूया. uddhav thackeray यांचं म्हणणं असं आहे की हे सगळे गद्दार आहेत. म्हणजे माझ्या पक्षातून शिंदेकडे जेवढे गेले तेवढे सगळे गद्दार आहेत. raj thackeray यांचं म्हणणं असं आहे की सध्या महाराष्ट्राचं राजकारण जर बघितलं तर असं वाटतंय की हा सगळा गुलामांचा बाजार चालू झालाय, म्हणजे बाजार झालाय राजकारणाचा आणि वाटोळं झालेलं आहे. बरं झालं बाळासाहेब ठाकरे नाही येत, नाहीतर ते व्यथित झाले असते हे सगळं बघून. पटलंय आम्हाला, जे एका व्हिडिओमध्ये हे सुद्धा आम्ही मान्य केलं की राजसाहेबांचं हे म्हणणं आम्हाला पटलं की आज जर बाळासाहेब ठाकरे असते तर uddhav thackeray ज्याप्रमाणे हिरव्यांचं लांगुल चालन करत आहेत ते बघून नक्कीच ते व्यथित झाले असते. ज्याप्रमाणे uddhav thackeray मला मुख्यमंत्री करा या अट्टहासासाठी विधानसभा निवडणुकांच्या अगोदर चार चार पाच पाच वेळा सोनिया गांधींना भेटायला गेले होते आणि तीन तीन दिवस त्यांना भेट दिली नव्हती सोनिया गांधींनी. ते जर वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांनी बघितलं असतं तर खरंच ते व्यथित झाले असते. संजय राऊत यांच्याबद्दल तर बोलण्यात काही अर्थच नाहीये मित्रांनो. या माणसाला जिभेला हाडच नाहीये, तसं कोणाच्याच जिभेला हाड नसतं. मात्र जनमानसात बोलताना, चार चौघात बोलताना सुद्धा आपण शब्दांची मर्यादा सांभाळत असतो. मात्र हा माणूस कॅमेरासमोर सुद्धा शब्दांची मर्यादा कधीच बाळगत नाही. या माणसाचं तर म्हणणं असं आहे की हे जे इकड इकडून तिकडे जातात, तिकडून तिकडे जातात म्हणे, उमेदवार नाही का किंवा कार्यकर्ते ह्यांच्यापेक्षा वेश्या परवडल्यामुळे. बघा यांचे विचार बघा. आता एक गोष्ट इथे लक्षात घेण्यासारखी अशी आहे की उद्धव ठाकरे गद्दार म्हणतात, raj thackeray गुलामांचा बाजार म्हणतात, राऊत वेश्या बऱ्या आहेत यांच्यापेक्षा असं म्हणतात. तर मग एक उदाहरण द्यावंसं वाटतंय फक्त उद्धव ठाकरेंना खास करून आणि संजय राऊतांना, की एक नेता आहे पुण्याचा ज्याचे फेसबुकवर, इन्स्टावर बऱ्यापैकी फॉलोअर्स आहे, म्हणजे लाखांमध्ये फॉलोअर आहे, पण निवडणुकीमध्ये कुठलीही असो निवडणूक, ह्या उमेदवाराला, ह्या नेत्याला मतदान कधीच त्या प्रमाणामध्ये होत नाही, अजिबातच होत नाही. बरं, तसं जर म्हटलं आपण तर हा जो नेता आहे हा दर आठवड्याला काहीतरी स्टंटबाजी करत असतो. सोबत चार जण घ्यायचे, कुठेतरी दमदाटी करायची, कुठेतरी तोडफोड करायची, नाहीच काही तर मग फेसबुक लाईव्ह यायचं, कुठलाही एखादा विषय काढायचा आणि त्याच्यावर भडक बोलायचं आणि चर्चेत राहायचं, काहीही करायचं चर्चेत राहायचं, अशी ह्यांची नीती आहे. या नेत्याचं नाव आहे वसंत तात्या मोरे. आता हे वसंत तात्या मोरे आधी मनसेत होते, ठीक आहे. गेल्या वेळेस लोकसभेची निवडणूक लोकसभेतर्फे मनसेतर्फे लढले होते, परिणाम शून्य झालेला. त्यानंतर हे गेले वंचितमध्ये. आत्ताची जी गेली विधानसभा निवडणूक झाली ती त्यांनी वंचितच्या तिकिटावर लढवली आणि आता महानगरपालिकेची पुण्याची नगरसेवक पदाची निवडणूक यांनी उबाठा गटाच्या चिन्हावर, म्हणजे ते आईस्क्रीमचा वितळलेला कोन आहे ना तो त्यांचा चिन्ह, पक्षचिन्ह, त्यावर लढवली. मग आता या तिघां जणांनाही म्हणजे ठाकरे बंधू आणि राऊत यांना प्रश्न आहे की उद्धवजी तुम्ही म्हणता गद्दारी गद्दारी गद्दारी, तर मग मनसेमधून वंचितमध्ये जेव्हा वसंत मोरे गेले ती गद्दारी नव्हती का? वंचितमधून ते तुमच्याकडे आले ती वंचित सोबत गद्दारी नव्हती का? राऊत साहेब आता मला सांगा, वसंतराव मोरे आणि तुम्ही जे वापरता शब्द ते आम्ही वापरू शकत नाही, संविधानिक बोलावं लागतं म्हणून आम्ही तुमच्या इतके बेताल नाही आहोत. आता हा फरक काहीतरी डिस्टिंग्विश करून दाखवा ना आम्हाला प्लीज.
आणि राजसाहेब ठाकरे, तुम्ही म्हणता गुलामांचा बाजार झालेला आहे, तर मग तुमच्याकडचे हे जे इकडून तिकडे जातात ते सगळे गुलाम आणि बाकीचे सगळे एकनिष्ठ पक्षनिष्ठ असे सगळे, असं कसं होऊ शकतो? तुम्ही जर एकनिष्ठतेला इतकं महत्व देता, खास करून राजसाहेब ठाकरे, एकनिष्ठतेला जर तुम्ही इतकं महत्व देता तर मग महानगरपालिका निवडणुकीच्या तोंडावर संदीप देशपांडे गायब का होते? फक्त एका सभेमध्ये ते बोललेले, ना ते कुठे प्रचारात दिसले mumbai मध्ये, ना काही कॉर्नर मीटिंग झाल्या, ना काही शाखांच्या भेटी झाल्या किंवा काही. त्यानंतर तुम्ही मराठी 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 इतकं केलं गेल्या दोन तीन महिन्यामध्ये, आणि संदीप देशपांडे मुलाखत देत असताना चक्क इंग्रजीमध्ये बोलले. याला एकनिष्ठता म्हणायची का? प्रश्न असंख्य आहेत असे. अशा खूप गोष्टी आहेत राजकारणामध्ये घडत असतात. आता राजसाहेब ठाकरे यांचंच बघा ना हो, सकाळी म्हणायचं की राजकीय लवचिकता दाखवावी लागते आणि संध्याकाळी म्हणायचं की गुलाबांचा बाजार भरलेला आहे. एक गोष्ट यांच्या कोणाच्याही लक्षात का येत नाही की तुम्ही नेते जपत नाही, नेते कार्यकर्ते जपत नाहीत, म्हणून मतदान होत नाही. आणि खापर कशावर फुटतंय? ईव्हीएमवर, वोट चोरीवर, मतचोरीवर, एस I आरवर. आता तर त्या राहुल गांधींनी एक वेगळीच टून काढलेली आहे काहीतरी एक, की पश्चिम बंगालची यांना निवडणूक जिंकायची आहे म्हणून तिकडे एस आय आर करतायत म्हणे, आणि बिहारची निवडणूक सुद्धा एस आय आर करूनच यांनी जिंकली आहे. करेक्ट आहे ना? करेक्ट बोलला आहे हा माणूस, पहिल्यांदा मान्य केलं या माणसानं. घुसखोर हाकलून दिले, दोन दोन वेळा त्यांची नावं आहेत ती मतदार यादीतून काढली, प्रामाणिकपणे मतदान झालं आणि त्याचे हे परिणाम आहे. आणि देशातली म्हणा किंवा राज्यातली म्हणा जनता इतकी वेडी वाटते का हो? मध्यंतरी एकदा भाषण करत असताना राज ठाकरेच बोलले होते, चार सहा महिन्यांपूर्वीचं त्यांचं एक भाषण होतं, त्यामध्ये ते बोलले होते की काय चाललंय सध्या राजकारणामध्ये कळतच नाही, सकाळी एका पक्षात, दुपारी एका पक्षात, संध्याकाळी एका पक्षात, म्हणे हे काय सुरू आहे? तर हे काय सुरू आहे? प्रत्येकाला पुढे जायचंय ना हो, की फक्त ठाकरेंनीच पुढे जायचं असं थोडीच आहे. प्रत्येकाला स्वतःचं अस्तित्व टिकवायचंय राजकारणामध्ये. त्याचं कारण असं आहे की राजकारण हा आता समाजसेवा उरलेली नाहीये, हा फुल फ्लेश बिझनेस झालेला आहे.
आधी हा राजकारण म्हणजे गुंडांचा अड्डा म्हटलं जायचं, पण आता हा तिजोरीची चावी झाली ही. आता पैसे कमवण्याचं तंत्र आहे हे. आता बघा तुम्ही, नवनिर्वाचित जे नगरसेवक आहेत निवडून आलेले, म्हणजे पहिल्या टर्मला वर्षभराच्या आतमध्ये प्रत्येक जण तुम्हाला फॉर्च्युनर मध्ये दिसणार आता एकाच वर्षात. बरं, आपल्याला असं वाटतं सर्वसामान्यांना की कदाचित त्यांना पाच पाच लाख रुपये, दोन दोन लाख रुपये पगार देत असेल महानगरपालिका. अजिबात नाही. स्टार्टिंग स्लॅब यांचा बारा ते पंधरा हजाराचा आहे आणि मॅक्झिमम स्लॅब जो आहे पगाराचा महिन्याचा तो पंचवीस ते तीस हजाराचा आहे. म्हणजे साडेतीन लाखाच्या वर सुद्धा नाहीये वर्षाला. असं असताना पहिल्याच वर्षी म्हणजे वर्ष सरायच्या आत दारात फॉर्च्युनर तीस पस्तीस लाखांची गाडी कशी येते? आणि ती आणायची आहे, प्रत्येकाला दारात आणायची आहे ती, म्हणून ही मरमर आहे. आता जिल्हा परिषदेच्या आणि पंचायत समितीच्या निवडणूक आहे, ठीक आहे. सकाळचीच बातमी आहे आजची, सकाळची म्हणजे वृत्तपत्राची नाही, सगळ्या वृत्तपत्राची, सगळ्या मीडियामधली बातमी आहे की अनेक जिल्हा परिषदा आणि पंचायत समिती शिंदे सेना आणि उबाठा एकत्र लढणार आहे. बोला बोला आता, म्हणजे स्वतःच्या सोयीसाठी आता ज्यांना तुम्ही आतापर्यंत मिळले म्हणत आलात, गद्दार म्हणत आलात, खोके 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 करून महाराष्ट्राच्या जनतेचे कान गिटवले, त्यांच्यासोबत युती करणार आता जिल्हा परिषदेसाठी? जुळवूनच घ्यायचं होतं तर मग तेव्हाच जुळवून घ्यायचं असतं जेव्हा हे सुरतमध्ये होते, कारण सुरतमधून तेव्हा eknath shinde यांनी सांगितलेलं होतं तुम्ही अजूनही जा भाजपसोबत युती करा, आम्ही सगळेच्या सगळे परत येतो तुमच्याकडे. तुम्ही खुर्चीला चिटकून बसलेले होते, तुम्ही तुमचा अट्टाहास सोडला नाही, तुम्ही तुमचा हव्यास सोडला नाही, त्याच्यामुळे ते आले नाही. बरं, जखमेवर मीठ चोळणं कशाला म्हणतात ते उद्धवजींना विचारावं, ते मस्त सांगतील बॉस, कारण कोट्यात सुद्धा ते खूपच करतात आजकाल, म्हणजे पहिल्यापासूनच आहेत म्हणा. मुख्यमंत्रीपद आपल्या हातात असावं म्हणून हे पवार काकांच्या मांडीवर जाऊन बसले, काँग्रेस सोबत गेले. त्याच्यानंतर बावीस मध्ये जेव्हा शिंदे सेना आणि भाजप एकत्र आले तेव्हा जेव्हा eknath shinde मुख्यमंत्री झाले त्यानंतर दोन हजार चोवीस पर्यंत पंचवीस पर्यंत तुम्ही uddhav thackeray, Aditya Thackeray, Sanjay Raut यांचा कुठलाही व्हिडिओ काढा युट्यूबवरचा, त्या प्रत्येक व्हिडिओमध्ये यांनी शिंदेंना घाल घाल शिया घातलेल्या आहेत. वीस वर्ष ठाकरे बंधूंनी एकमेकांची उखाळ पखाळ काढलेली आहे आणि आता केवळ mumbai आपण mumbai च्या तिजोरीची चावी आपल्याकडे असावी महानगरपालिकेची म्हणून हे एकत्र आले होते. हे मराठीचं प्रेम वगैरे असं काही नसतं. एवढं न समजायला महाराष्ट्रातली जी जनता आहे, जे मतदार आहे, ते काय बोळ्यानं दूध पितात का हो? सगळ्यांना सगळं कळतं का की काय चाललेलं आहे, कोण कोणत्या पक्षामध्ये कोणत्या स्वार्थासाठी गेलेला आहे, हे सगळ्यांना कळतं. बरं, आत्तापर्यंत हे जे म्हणतात ना उद्धवजी सतत आपल्या भाषणातून, आमचं hindutva असं नाही, आमचं hindutva तसं नाही, शेंडी जानव्याचं नाही, गोमूत्राचं नाही, ह्याचं नाही, त्याचं नाही, आमचं hindutva वेगळं. काय वेगळं आहे तुमचं hindutva? सुषमा अंधारे निर्लज्जपणे नवरात्रीचं पावित्र्य भंग करतात. नवरात्रीमध्ये उपवास करणाऱ्या आमच्या माता भगिनींना, सवाष्णींना नावं ठेवतात, त्यांचा अवमान करतात, प्रभू श्रीरामाच्या चारित्र्यावर शिंतोडे उडवतात. तुम्ही स्वतः जय श्रीराम म्हणणाऱ्यांना हरामखोर म्हणता आणि अपेक्षा करता की मतदान करा म्हणून. कसं होईल? नाही होणार असं. एकदा तरी तुम्ही अंधारेंना सांगितलं का कधी की अंधारे तुम्ही खूप पापं केलेली आहे, एकदा जाहीर माफी मागून घ्या महाराष्ट्राची, म्हणजे हा विषय मागे पडून जाईल. जोपर्यंत अंधारे माफी मागत नाहीत तोपर्यंत हा विषय चालूच राहणार आहे. लोक ही उणीधुनी काढतच राहणार आहेत. उगाच आता दाखवायचंय की बघा मी किती हिंदुत्ववादी आहे म्हणून कोल्हापूरला जाऊन अंबाबाईची आरती करणे आणि वारीमध्ये फुगडी खेळणे वगैरे हे असे प्रकार केल्याने ना तुम्ही हिंदुत्ववादी ठरत नाही. तुमचे विचार हिंदुत्ववादी असणं गरजेचं असतं आणि ते तुमच्या कृतीतून दिसायला पण पाहिजे. हे असले नावं ठेवायचे एक एकीकडे, त्यानंतर उपनेतेपद मिळतंय आपल्याला, आपला स्वार्थ आहे म्हणून त्या पक्षात जायचं आणि मग हो हो उद्धवजी रामासारखे, रश्मी वहिनी सीतेसारखे आहेत आणि आदित्य आणि हे लवकुश आहेत, हे भाषणात बोलले आहेत एका मंचावरून अंधारे. कोणाची तुलना कोणाशी करत आहात? प्रभू श्रीराम असे होते का? काही पण असो. मूळ मुद्दा आपला तो गद्दारीचा आहे की आता uddhav thackeray गद्दार कोणाला म्हणणार? वसंत मोरे यांना ते गद्दार म्हणणार आहेत का? आणि वसंत मोरे हे लोकसभा हारले, महानगर विधानसभा हारले, महानगरपालिका हरले, आता जिल्हा परिषद पण हरतील, पंचायत समिती पण हरतील. तुमचे सोशल मीडियावर किती फॉलोअर्स आहेत त्यावर ठरत नाही की लोक खरंच तुम्हाला सपोर्ट करतायत का नाही. लोक एंटरटेनमेंट म्हणून बघताय, ही वस्तुस्थिती आहे. आता ही या लोकांच्या लक्षात येत नाही, त्याला आपण काहीच करू शकत नाही. वसंत मोरे यांनी यावेळी एक स्टेटमेंट असं केलेलं आहे की काँग्रेसने माझा घात केला. अहो पण विधानसभेला तर काँग्रेस सोबतच होती ना तुमच्या, मग काँग्रेसने कसा काय घात केला? असं कसं होऊ शकतं? तो काँग्रेसने जर तुमचा घात केला आहे तर मग जा उद्धव ठाकरेंना जाऊन सांगा, सोडा काँग्रेसची साथ साथ आता. तशी महानगरपालिकेला सोडली होती म्हणा, पण त्याचे परिणाम दिसून आले रेस्ट ऑफ maharashtra. त्यामुळे आता जिल्हा परिषद एकत्रच लढतील, त्यात चर्चा चालू झालीच आहे शिंदे सेना आणि उबाठा एकत्र येणार म्हणून. मग आता असं जेव्हा घडेल तेव्हा raj thackeray म्हणतील का राजकारणाचा बाजार झालाय, गुलामांचा बाजार झालाय म्हणून? तेव्हा हे लोक बोलणार नाहीत का? कारण हे यांच्या सोयीचं आहे सध्या म्हणून. शिंदे आणि फडणवीस एकत्र आले, शिंदे फडणवीस अजितदादा एकत्र आले तर तो यांना बाजार वाटतो. पण तुमचा वसंत मोरे तुमच्या पक्षाला सोडून नंतर तीन पक्षांमध्ये गेला, तो तुम्हाला बाजार वाटत नाही. ठाकरे बंधू स्वतः वीस वर्षांनंतर एकत्र आले, इथून पुढेही ते आता एकत्र राहतील की नाही याची खात्री नाहीये काही. कारण राज ठाकरेंना हा प्रश्न विचारण्यात आलेला होता तेव्हा raj thackeray बोलले की ह्या, याचा विचार आपण नंतर करूया आणि नं-, पुढे काय होतं ते बघूया आणि मग डिसिजन घेऊया. हे स्टेटमेंट आहे राजसाहेबांचं. यावरूनच लक्षात येतं की राजसाहेबांच्या लक्षात आलेलं आहे की शिवसेनेचं वोट ट्रान्सफर आपल्याला झालेलं नाहीये, एकला चलो रे. मग त्याला काय म्हणायचं? मार्केट म्हणायचं, बाजार म्हणायचं, बाजारपेठ म्हणायचं, काय म्हणायचं त्याला? स्वतःच्या सोयीचं राजकारण करायचं, स्वतःच्या सोयीनं बोलायचं. विकासाच्या मुद्द्यावर सगळा भंपकपणा आहे, विकासाचं काही विजन नाही, कारण माहीतच नाही ना विकास काय असतो ते, कधी गेलाच नाही. हा यांचा स्वतःचा झालाय. ठाकरे बंधूंनी टोले जंग इमारती बांधल्यात स्वतःच्या, हरकत नाही मित्रांनो, असो, हे चालूच राहणार आहे. राजकारण म्हटल्यानंतर साधा नगरसेवक एका वर्षामध्ये फॉर्च्युनर घेतो, हे तर किती मोठे नेते, मराठीचे कैवारी, मराठी माणसाचे कैवारी मुंबईतल्या, कारण मराठी फक्त मुंबईतच राहतात, बाकी इतर शहरांमध्ये मराठी राहतच नाहीत, त्यामुळे हे मुंबईचे कैवारी. मग मुंबईचा ज्यांनी कैवार घेतलाय त्यांनी सहा मजल्याची बिल्डिंग जर बांधली तर आश्चर्य कशाला वाटायला पाहिजे. तेव्हा मित्रांनो, ह्या सगळ्या गोष्टींचा प्रामुख्यानं विचार होणं गरजेचं असतं. अनेक वेळा वसंत मोरेंसारखे नेते जे टनाटन उड्या मारत इकडून तिकडे तिकडून तिकडे तिकडून तिकडे जातात, त्यांच्यावर हे लोक बोलत नाही. का? कारण ते कधीतरी आपल्या पक्षात होते आणि आता ते आपल्या भावाच्या पक्षात आहे. पण एक गोष्ट लक्षात घ्या, दोन हजार एकोणीसला एकशे पाच आमदार होते भाजपचे. उद्धव ठाकरेंनी पाठीत खंजीर खुपसला देवेंद्रजींच्या आणि काकाच्या मांडीवर जाऊन बसले. अडीच वर्ष या एकशे पाच मधला एकही जण फुटला नाही, या पक्षातून त्या पक्षात गेला नाही, त्यानंतरही गेला नाही. ह्याला म्हणतात एकनिष्ठता. तुम्हा राजसाहेब, उद्धव साहेब, राऊत साहेब, पवार साहेब, एकनिष्ठता काय असते हे जर तुम्हाला खरंच जाणून घ्यायचं असेल तर एका सगळेजण एक कॉमन मीटिंग घ्या आणि अध्यक्षपद त्या मीटिंगचं DEVENDRA FADANVISांना द्या आणि त्यांना सांगा अध्यक्षीय भाषण करा या विषयावर, एकनिष्ठता. मग कदाचित तुम्हाला ते प्रकर्षाने जाणवेल की एकनिष्ठता म्हणजे काय असतं. तुर्तास आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबतो मित्रांनो. सुरुवातीला जो आपल्या स्वाभिमानी हिंदू प्रपंच परिवाराच्या कार्याच्या व्हिडिओची जी झलक तुम्ही बघितली, ते कार्य आपलं अविरतपणे सुरूच आहे. कॅन्सरग्रस्त रुग्ण, त्यांच्या औषध उपचारांचा खर्च आहे, त्यांचे जे नातेवाईक आहेत ज्यांच्याकडे बिचाऱ्यांकडे जेवायला पैसे नसतात त्यांच्यासाठी आपण अन्नदान करत असतो. त्यानंतर जे शेतकरी आहेत त्यांच्यासाठी आता परत किराणा सामानाचा आपल्याला किट द्यायचं आहे, जसं गेल्या वेळी आपण दिलं होतं, यावेळेस आपल्याला किटची संख्या वाढवायची आहे, कारण अनेकांचे फोन येत आहेत. आपल्याकडे थोडा निधी कमी पडतो ह्या सगळ्या कामांसाठी, कारण विद्यार्थ्यांसाठी सुद्धा आपण करतो, सोबतच काही दिव्यांगांना मदत करणं सुरू आहे आपलं. एकीकडे चार पाच गोष्टी एकाच वेळी सुरू असल्याने थोडं मॅनेजमेंटला पण थोडासा त्रास होतो, यंत्रणा वाढवावी लागते आपल्याला. कळकळीची विनंती आहे, ज्याला कोणाला या सत्कर्मामध्ये सहभागी व्हायचं असेल त्याने आपल्या इच्छेनुसार मर्जीनुसार योगदान द्यावं.
आणि स्वाभिमानी हिंदू प्रपंच परिवार बळकट करावा, हेच कळकळीचं आवाहन. तुर्तास या व्हिडिओमध्ये इथेच थांबतो मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भवानी, जय जगदंब, bharat माता की जय, जय श्रीराम.
रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. सुंदर विग्रह मेघ श्याम गंगा तुलसी शालिग्राम. सुंदर विग्रह मेघ श्याम गंगा तुलसी शालिग्राम.